पशुपालन लोन योजना अर्ज सुरू झालेले आहे. सध्याच्या काळात पशुपालन खूप कमी आहे. आता स्थितीला भारत सरकारकडून एक नवीन योजना तयार केली आहे. हे सर्व जाऊ द्या शेतकरी मित्रांनो, आपण डायरेक्ट मुद्द्यावर जाऊया. त्याच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी पशुपालन लोन योजनामधून दहा लाख रुपये लोन प्राप्त केले जात आहे. लाभार्थींच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये प्राप्त होईल. भारत सरकारद्वारे ही योजना सुरू केली गेली आहे. ग्रामीण भागात केंद्र सरकारद्वारे चालवली जाणारी पशुपालन लोन योजना माध्यमातून लोन योजना माध्यमातून दहा लाख रुपये लोन प्राप्त केले जात आहे. लाभार्थी डायरेक्ट बँक खात्यामध्ये प्राप्त होईल. भारत सरकारद्वारे ही योजना सुरू केली गेली आहे. ग्रामीण भागातील डेअरी उद्योगी आणि पशुपालनद्वारा उपस्थित छोटे छोटे व्यवसाय निर्माण करू शकता. या योजनेच्या माध्यमातून छोटे आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी पशुपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी शेतकरी आत्मनिर्भर बनवण्याची दिशा पुढे वाढवू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वाधिक आपण नोंदवलेल्या दस्तावेजाचा लाभ घ्यावा यासाठी काही आणि पात्रता आवश्यक आहे. त्याच्यासाठी लेखिंग पुढं वर्णन केले आहे. पशुपालन लोन योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी खालील दिलेली पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. ही योजना फक्त भारतीय नागरिकांसाठी प्राप्त ठरेल. जर तुम्ही ही युवा अठरा वर्षे अधिक असेल तर तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळू शकते. तुमच्या संबंधित किसान पशुपालन या ग्रामीण उद्योगास हे आवश्यक आहे. फक्त पशुपालन व्यवसायाचा सर्व प्रकारची माहिती ज्ञान असणे आवश्यक आहे. तुमच्यावर कोणतेही लोन नसणे आवश्यक आहे. चला आता आवश्यक कागदपत्रे पाहू. Aadhaar card, PAN card, bank passbook, पशुपालन व्यवसाय योजना, आय प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.